रासायनिक खताबरोबर लिंकिंग देणाऱ्या खत विक्रेत्यांवर कठोर कारवाई करावी, बोगस खतांची चौकशी करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. मागणीचं निवेदन राधानगरी तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. राधानगरी तालुक्यात शेतकऱ्यांची रासायनिक खत विक्रीतून लूट होतीये. अनेक खतांवर लिंकिंग लावली जात असून काही ठिकाणी बोगस खत विक्री केली जाते. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांची आर्थिक लूट सुरू आहे. शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा खर्चच जास्त होत असल्यानं शेतकरी उद्ध्वस्त होत आहेत. याबाबत शिवसैनिकांनी तालुका कृषी कार्यालयावर निदर्शनं केली. खतावर लिंकिंग करणाऱ्या कंपन्यांवर आणि खत विक्रेत्यांवर कठोर कारवाई करावी, बोगस खत विक्री करणाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेश चौगुले यांनी केली.
ते लिंकिंग हे जी सिस्टीम आहे, ह्या लिंकिंगच्या माध्यमातून त्यांनी युरियाचं पोतं घेत असताना अजून काहीतरी त्यांना खतं अटॅच केली जातात आणि ते शेतकऱ्यांच्यावर अन्यायासारखं एक लादलं जायला लागले. त्यासाठी या अन्यायाविरुद्ध ला वाचा फोडण्यासाठी आम्ही आज राधानगरी तालुक्यातल्या संबंधित कृषी अधिकाऱ्यांना दोन्ही ठिकाणी, तालुका कृषी अधिकारी असतील, पंचायत समिती कृषी अधिकारी असतील, यांना सर्वांना निवेदन दिलेले आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई लिंकिंगला हे करावी आणि युरियाचे जे दर आहेत ते तसेच राहावेत, सामान्य माणसाला परवडतात अशाच ठिकाणी एक कृषी जी खतं लादली जातात ती पुन्हा लादू नये, त्या माध्यमातून आम्ही आज निवेदन दिले आणि ते निवेदनाचं योग्य ती कारवाई करावी असं संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही सांगितले. नाही जर केली कारवाई तर आम्ही उग्र आंदोलन उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं आम्ही राधानगरी तालुक्यात पक्षाच्या वतीनं मोठं आंदोलन छेडलं जाईल.
सध्या खरीप हंगामाची लगबग शेतकऱ्यांची सुरू असून खतांची विक्री मोठ्या प्रमाणात होते. हंगाम सुरू होण्यापूर्वीच लिंकिंग करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडून राज्यमार्ग बंद करण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिला. यावेळी तालुका प्रमुख उत्तम पाटील, बाबासो पाटील, सागर पाटील, उत्तमराव शेटके, युवराज पाटील, अनिल चौगुले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.